नमस्कार, स्वागत आहे तुमचं सोनालीज वर्ल्डमध्ये. आम्ही आता फलटणवरून मुंबईला येण्यासाठी निघालो बसने. काकी, रोहित, ऋग्वेद आम्हाला बस स्टँडला सोडायला आले होते. वेद त्यांना बाय करत होता. वेदचं तर मन नव्हतं मुंबईला यायचं, पण काय करणार, आता सुट्टी संपली तर यावं तर लागणारच, म्हणून आम्ही निघालो.
बाय कर आजीला. इकडे बघ. बाय कर. Bye
Bye bye Phaltan.
Bye bye Phaltan.
बसमध्ये वेदू पॉपकॉर्न एन्जॉय करत होता, जे की काकीने त्याला दिले होते बनवून घरच्या घरीच.
कसे आहेत पॉपकॉर्न?
त्याला पॉपकॉर्न भरपूर आवडतात म्हणून त्याला दिले होते. असा आम्ही प्रवास करत आलो मुंबईमध्ये.
काल गेलो होतो बा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.